नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत सायलीने प्रतिमा आत्याकडनं छानशी रांगोळीची डिझाईन बनवून घेतली आणि डिझाईन बनवल्यावर खूप सुंदर बनवली आत्या तुम्ही असं म्हणत ती कौतुक करत असते. त्याच वेळेला प्रतिमा आत्या बाहेर इकडे तिकडे पाहू लागते. तिला त्या वस्तू पाहिल्यानंतर ती इथे कधीतरी आली होती ते थोडं थोडंसं आठवू लागतं. मग ती सगळीकडे चौफेर नजर फिरवते. तेव्हा तिला आठवतं रात्रीच्या वेळेला जेव्हा इथे दिवाळीचा सण होता, खूप रोषणाई होते, त्यावेळेला ह्या पाण्याच्या फाउंटनजवळ ती आली होती आणि इथे एक छानशी मोठीशी रांगोळी होती, तिथेही आली होती. ते सगळं काही तिला आठवू लागतं आणि कसल्या विचारात आहे म्हणून सायली आता प्रतिमा आत्याला विचारू लागते, काय झालं आत्या, तुम्ही काय विचार करताय? तेव्हा प्रतिमा आत्या तिला सांगते, मला एक गोष्ट आठवत आहे, मी हे सगळं एकदा पाहिलेलं आहे. तेव्हा ती म्हणते, तुमचंच घर आहे, त्यामुळे तुम्ही इथे लहानच्या मोठ्या झाल्या, तुम्हाला हे सगळं पाहिल्याचं आठवतच असणार ना. पण प्रतिमा सांगते, नाही नाही, दिवाळी होती तेव्हा मी इथे आले होते, आत्ताची गोष्ट आहे मागच्या वर्षी, आणि त्यावेळेला मी इथे आली, इथे सगळं काही पाहिलं होतं. तेव्हा प्रतिमा आत्या हे सगळं काय सांगताय म्हणून सायलीला समजत नसतं. मग सायलीला नीट उलगडा करून प्रतिमा सांगू लागते, हे बघ, दिवाळीची रात्र होती त्यावेळेला मी इथे सगळीकडे फिरले, इथे इथे रांगोळी होती ना, इथे पण मी आले होते, हे सगळं काही ती वर्णन करून सांगू लागते. आणि सायलीला मग कळतं की मागच्या वर्षीच्या दिवाळीला इथे ह्या प्रतिमा आत्या येऊन गेल्या आणि रांगोळी कुठे काढली होती तेही ती सांगू लागते आणि त्या रांगोळीच्या भोवती मी इथे येऊन गेलेली. आता प्रतिमा आत्या जे सांगत आहे त्याचा सायलीला बरोबर लिंक लागली. मग ती म्हणते, तुम्ही दिवाळीच्या रात्री इथे आला होतात का? त्यावेळेला तुमचा एक शिक्काही इथं पडला होता, मला आठवतंय. तर ती म्हणते, म्हणजे काय? तेव्हा प्रतिमा आत्याला शिक्का कोणता तोच आठवेना. मग सायली त्यांना उलगडा करून सांगू लागली की इथे एक शिक्का होता, जो शिक्का सायलीने उचलला होता, पण तो आता प्रतिमा आत्याला समजेना. मग प्रतिमा आत्याला ती म्हणते, अहो तुमचा एक कॉईन चांदीचा नाणा इथे पडला होता, मी तो उचलला होता, मला आठवते, तुम्हाला नाही आठवत का? तेव्हा तिला काहीच समजे नाही ही काय म्हणते. मग सायली तिला म्हणते, माझ्यासोबत घरामध्ये येता का? मग ती हाताला धरते प्रतिमा आत्याला आणि तरातरा देवघराजवळ घेऊन जाते. देवघराच्या पटकन जवळ जाऊन ती तो चांदीचा नाणा शोधू लागते, कारण तो चांदीचा नाणा तिला लक्ष्मीपूजेच्या दिवशी सापडला होता. मग तो चांदीचा नाणा ती प्रतिमा आत्याला दाखवू लागते. प्रतिमा आत्या तो चांदीचा नाणा बघते आणि मग म्हणते, हो हाच तो नाणा, हा तर माझा आहे, असं म्हणत ती देवीच्या मस्तपणे पाया पडते, त्यांचं दर्शन घेते आणि किती दिवसांनी पुन्हा भेटला आहे म्हणून आभारही तिचे मानते. तेव्हा सायली म्हणते, याचा अर्थ तुम्ही दिवाळीच्या रात्रीला इथे आला होतात बरोबर ना? हा नाणा मला तिथेच सापडला होता, हा तुमचा आहे आणि सेम हाच नाणा तुम्हाला अन्नपूर्णा आजीने दिलेला आहे, त्यांच्याकडेही एक नाणं आहे, थांबा मी तुम्हाला दाखवते. ती लगेच ती दुसरा नाणा काढते आणि सेम टू सेम तसाच नाणा तो पूर्ण आजीचा तो तिला दाखवते. हा नाणा पूर्ण आजीने तुमच्यासाठी आणि त्यांच्यासाठी आठवण म्हणून बनवला होता. बघा त्या तुम्हाला किती मानतात, तुमच्याकडेही तो नाणा आहे आणि त्यांच्याकडे आहे, म्हणजे तुम्ही ह्याच घरच्या मुलगी आहे हे तरी तुम्ही मान्य करता ना आता. मग प्रतिमा ते दोन्ही नाणे निरखून पाहू लागली. आता हा नाणा तिच्याकडे कितीतरी वर्षांपासून होता हे तिला आठवतंय, का कोणास ठाऊक तिच्याकडे का होता, पण ती दुसरा नाणाही निहाळून पाहू लागली आणि हे दोन्ही नाणे किती सेम टू सेम आहे. आणि पूर्ण आजीने हे नाणे तुमच्या दोघींसाठीच बनवले होते, एक तुमच्याकडे ठेवायची आठवण म्हणून आणि एक पूर्ण आजीकडे. मग पूर्ण आजीला सगळ्यांना सायली सांगू लागते की ह्या याच्या अगोदर एकदा लक्ष्मीपूजेच्या दिवशी आपल्याकडे आल्या होत्या आणि त्यांचा नाणं इथे पडला होता, तोच मला सापडला होता लक्ष्मीपूजेच्या दिवशी. आणि तो नाणा पाहिल्यानंतर प्रतिमाला तर विश्वासच बसेना, दोन्ही तर सारखेच आहे. आणि ते पाहिल्यानंतर ती थोडीशी आता आठवू लागते, असं कसं शक्य आहे, मी इतकी वर्ष हा नाणा सांभाळून ठेवते, याचा मला अर्थही आठवत नाही, पण हा नाणा माझ्याकडे आहे आणि हा पूर्ण आजीकडे, दोन्हीकडे सेम म्हटल्यानंतर तिला काहीच आठवेना. पण पूर्ण आजी तिला सांगते, बघ मी हा नाणा तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी आठवण म्हणून मी बनवला होता, नकळतपणे तो तुझ्याकडेही होता आणि माझ्याकडेही. असं म्हटल्या म्हटल्या आजीकडे पाहते आणि ती लगेच तिचा नाणा घेऊन तिच्या खोलीकडे पळून जाते. ती गेलेली पाहून सगळ्यांना वाईट वाटतं, ही मनमोकळेपणे बोलत नाही, पण सायली म्हणते मला डाऊट होत. त्या रात्री सापडलेला नाणा हा प्रतिमा आत्याचाच होता. आता ते सिद्धही झालं, त्यांना आठवलं ते. आणि प्रताप म्हणतो म्हणजे खरंच ती आपल्याकडे येऊन गेली होती, ती सांगत होती ना. आणि त्या रात्री तो नाणाही भेटला. सगळ्यांना आनंद होतो की कसा योगायोग आहे बघा ना, काही ना काही कारणाने आपल्याला ती भेटतच होती ना, आपल्याला ते संकेत कळलेच नाही. सायली म्हणते तुमच्या सगळ्यांसाठी अजून एक सरप्राईज आहे, तुम्ही सगळ्यांनी माझ्यासोबत चला. तर आता हा काय नवीन नवीन खेळ काढते ही असं म्हणत अस्मिता तिला रागवते, कुठे गं सारखं इकडे चला तिकडे चला, काय नवीन नवीन तुला दाखवायचं असतं, मोठेपणा मिरवायचा असतो. तेव्हा तिला अर्जुन म्हणतो तिचं महत्त्वाचं काहीतरी असेल म्हणूनच ती म्हणते ना, बघा ना काय आहे ते. मग सायली रुमाल आणते, पूर्ण आजी आणि रविराज सर यांच्याही डोळ्याला ती पट्टी लावते आणि दोघांनाही सांगते डोळे बंद करून मी सांगते तिकडे चला, तुम्हाला दोघांना एक सरप्राईज दाखवायचा आहे, आणखी एक प्रतिमा आत्याने दिलं आहे तुमच्यासाठी, असं म्हणत ती अंगणामध्ये घेऊन जाते. सगळेजण ती रांगोळी पाहतात. आता बाकीच्यांना कोणाला आठवत नाही, पण रविराज सर आणि पूर्णाजी जेव्हा ही रांगोळी पाहणार तेव्हा त्यांना कळणार की ही रांगोळी प्रतिमाने काढली आहे. ती रांगोळी पाहिल्या पाहिल्या प्रियाच्या त्या तोंडाला घामच आला, कारण तिला आठवते ही रांगोळी तर प्रतिमाची खासियत आहे, म्हणजे ही रांगोळी प्रतिमाने काढलेली आहे. आता रविराज सरांच्या डोळ्यावरचा रुमाल अर्जुन खोलतो आणि ते डोळे खोलल्यानंतर पाहता तर काय रांगोळी, ही रांगोळी डिझाईन तर फक्त प्रतिमाच काढते आणि तिची त्यावेळची खासियत होती ह्या रांगोळीची डिझाईनची. पूर्ण आजी तर आश्चर्यचकित होती.
ती म्हणते, सायली ही रांगोळी तू काढलीस का गं? अशीच रांगोळी प्रतिमा काढायची. तेव्हा सायली म्हणते, अहो मी नाही काढली ही रांगोळी, स्वतः प्रतिमा आत्यांनी आज सकाळी सकाळी काढली आहे, असं सांगत त्यांचं कौतुक ती करू लागते. आणि प्रतिमाने इतक्या वर्षांनी तिच्या आवडीची रांगोळी काढली म्हणजे तिला हळूहळू सगळं काही आठवेल असंही कल्पना म्हणू लागते. आणि पूर्ण आजी इमोशनल होत असते. तेव्हा प्रत्येक गोष्ट तिला हळूहळू जेव्हा आठवायला लागेल, सगळ्यांना ती ओळखेल, तेव्हा अश्विन म्हणतो, मग पूर्ण आजी प्रतिमा आत्या मला काय म्हणेल माहिती का, हा कधी जन्माला आला? अर्जुन म्हणतो, ती माझ्याबद्दल जेव्हा आठवेल तेव्हा म्हणेल हा इतका मोठा झाला. असं सगळं ते जुन्या गोष्टी आठवू लागतात. प्रतिमा आत्या आपल्याला कोणाला कोणाला काय काय म्हणून संबोधतील त्याही ते आठवू लागतात. सगळेजण हसतात आणि मग सगळे तिथं हास्यविनोद झाल्यानंतर सगळ्यांना खरंच कौतुक वाटतं की प्रतिमाने कितीतरी वर्षांनी ही रांगोळी काढली आणि आपल्या सगळ्यांना नव्याने तिची जाणीव करून दिली. हळूहळू तिला प्रत्येक गोष्ट आठवेल आणि तिला आपलं प्रेमही आठवेल अशी पूर्ण आजीला खात्री आहे. आणि पूर्ण आजी कौतुक करते मग सायलीचंही, खरंच तुझ्या सुपीक डोक्यातनं इतक्या सगळ्या कल्पना येत आहे, त्यामुळेच तर आपली प्रतिमा आपल्याला पुन्हा परत मिळेलच. इकडे मात्र प्रियाला घाम फुटतो. जर ह्या सगळ्या प्रयत्नांनंतर जर तिला जेव्हा आठवेल तेव्हा ती म्हणेल ही माझी तन्वी नाही, सायलीच माझी तन्वी मुलगी आहे, मग काय करू असं म्हणत तिला टेन्शन येतं. पण रविराज आता म्हणतो, मला ना थोडा घाईत आहे, मला बाहेर जायचं आहे, तेव्हा मी निघतो, तुम्ही तुमचं तुमचं आटपा आणि नाश्ता वगैरे मी काय करणार नाही. सायली हट्ट करते पण ते म्हणतात मला खूप महत्त्वाचं काम आहे, मला जावं लागेल, तुम्ही नंतर मी येईल तेव्हा करेल, तुम्ही आत्ता करून घ्या. मग ते निघून जातात. इकडे प्रियाला डाऊट येतो, हा नक्की कुठे चालला आहे, आणि सगळेजण आपापली घरामध्ये निघून जातात. मग प्रिया मागे थांबते आणि लगेचच तिच्या नागराज काकाला ती मेसेज टाकायला सुरुवात करते की हा रविराज गेलाय, तूही त्याच्या मागे मागे हॉस्पिटलमध्ये जा, नाही तर तिथे जाऊन तो काहीतरी गोंधळ घालून ठेवेल आणि आपल्या दोघांचं सगळ्यांसमोर भिंग फुटायला वेळ नाही लागणार. सगळेजण घरामध्ये येतात. घरामध्ये सगळेजण गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा सायली वही पेन घेऊन येते आणि आता हे काय करणार लिस्ट वगैरे, तेव्हा ती म्हणते लिस्ट नाही बनवायची मला, मला आता महत्त्वाच्या पॉईंट लिहायचे आहे, मी जे तुम्हाला सगळ्यांना विचारणार आहे. आपण प्रतिमा आत्यांच्या जुन्या ज्या आठवणी, छंद जे काही असेल ना ते तुम्ही सगळेजण मला सांगा. आता आपण स्वयंपाकामध्ये कसे सगळं त्यांना एक एक वस्तू आठवून स्वयंपाक करायला सांगतोय. तेव्हा अस्मिता म्हणते हे तुझी नवीन नवीन काय युक्त्या काढते, मला तर काही कळेना. तेव्हा सायली सांगते जुन्या आठवणींमधनं त्यांना आत्ता काहीतरी सुचेल, काहीतरी आठवेल, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करायचा, ते तेच रिपीट रिपीट केलं की जुनी आठवणी त्यांना आठवतील. आणि अर्जुनही म्हणतो ती जर प्रयत्न करत असेल आठवण्यासाठी तर त्यांना आपण मदत करायला हवी, तू प्रत्येक गोष्टीत नकार देते का, मध्ये मध्ये बोलतेस, तू गप्प बस ग अस्मिता, असं म्हणत अर्जुन तिला रागवतो. मग पूर्ण आजीही म्हणते खरंच तू जी जी आयडिया काढशील त्याच्यातून जर फायदा होणार असेल प्रतिमाला तिची स्मृती परत येण्यासाठी तर तू नक्की प्रयत्न कर. तेव्हा प्रत्येकजण आपापली एक एक आठवण सांगू लागतो आणि जशी अर्जुन सांगतो गुलाबजामची आठवण किंवा असली कसली, तर त्या तशाच प्रत्येकाने आठवण सांगा म्हटल्यानंतर प्रताप म्हणतो तिला ना अंताक्षरी खेळायला खूप आवडायची. पूर्ण आजी आणि ती एका टीममध्ये राहायची. त्या कधीच आम्हाला जिंकू द्यायचे नाही. त्यांच्याकडे इतका भरमसाठ साठा असायचा गाण्यांचा की विचारूच नका. कधीच त्यांनी आम्हाला जिंकू दिलेलं नाही. आणि अश्विन म्हणतो खरंच? मग कल्पनाही सांगू लागते, अहो हो खरंच, आम्ही सगळेजण घरातले एका बाजूला, पूर्ण आजी आणि प्रतिमा एका बाजूला, त्यांनी कधीच आम्हाला अंताक्षरीमध्ये जिंकू दिलेलं नाही. अंताक्षरी तिच्या आवडीचा खेळ, आम्ही रात्र रात्रभर जागून जागून खेळायचो आणि रात्र कधी उजळून जायची तेही समजायचंच नाही. मग लगेचच सायलीला युक्ती सुचते की आपण जर पुन्हा नव्याने अंताक्षरी खेळली त्यांची स्मृती परत येण्यासाठी तर त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होईल. आणि अश्विनही म्हणतो मी डॉक्टर आहे, त्याच्यामुळे मी एक सांगू शकतो की रिसर्चमध्ये असं समोर आलं आहे की जुन्या गोष्टी जरी आठवल्या नाही पण ही गाणी आणि म्युझिकची थेरपी जी आहे त्यांनी स्मृती परत येऊ शकते, त्यामुळे प्रयत्न करायला काही हरकत नाही. आणि सायली म्हणते ठीक आहे, ठरलं तर मग आज रात्री आपण सगळ्यांनी अंताक्षरी खेळायची, रात्र उजळवायची. सगळ्यांचं बोलणं झाल्यानंतर प्रतिमा आत्याला चहा देण्यासाठी सायली त्यांच्या रूममध्ये येते. ती तिथे नाना निहाळत बसलेली असते. का कुणास ठाऊक ती सारखी नाण्याकडं पाहत असते. सायली म्हणते काय झालं, काय आठवतंय तुम्हाला? तेव्हा ती सांगते हा बघ हा नाणा आहे ना, माझ्याकडे एक पिशवी आहे. ती पिशवी लगेच ती कपाट खोलून बाहेर काढते आणि त्या पिशवीमध्ये खुणवते, हा नाणा ह्या पिशवीमध्ये माझ्याकडे कधीपासून आहे मलाच माहिती नाही, पण हा नाणा याच्यामध्ये होता म्हटल्यानंतर मी तोही जपून ठेवला. का कुणास ठाऊक कुणाचा होता, पण माझ्याकडे होता, मी जपून ठेवला. तेव्हा सायली तिला समजून सांगते, बघा हे तुमच्या आईचं तुमच्यावरचं प्रेम, तिने तुम्हाला दिलेलं नाणा तुम्ही तुमची स्मृती नाही तरी तुम्ही जपून ठेवला का? तुम्हाला माहिती होतं कुणाचं तरी आहे, प्रेमाचा आहे म्हणून तुम्ही जपून ठेवलं होतं ना. असं म्हटल्यानंतर ती लगेच तोंड फिरवते, नाण्याकडे पाहत असते आणि ती म्हणते तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका, नंतर तुम्हाला हळूहळू आठवेल ही माणसं, हे घर, हे सगळं काही तुमचं आहे, हा नाणाही तुमच्याच माणसांनी तुम्हाला दिला म्हणून तुम्ही एवढे वर्ष जपून ठेवला, आता जास्त विचार करू नका, चहा प्या म्हणत ती तिथून जात असते. आणि इकडे मात्र प्रतिमाची अजूनही तिथेच तंद्री लागलेली असते की हा नाणा माझ्याकडे होता आणि असंच नाणा पूर्ण आजीकडे आहे, आमच्या दोघींचं नातं तरी काय. आता तिला प्रश्न पडू लागले. प्रश्न पडले म्हणजे नक्कीच ती उत्तर शोधण्याचा प्रयत्न करणार. प्रश्न पडल्याने उत्तर सापडणं सोपं होणार, नक्कीच त्यांना त्यांची स्मृती परत मिळणार. आज रात्री अंताक्षरी खेळणार, त्या अंताक्षरीतून काही मिळतंय का, आपल्या हाताला लागतंय का, आपण पाहूया म्हणत तिला आता खूप आनंद झालेला असतो. आणि आनंदाने ती धावत धावत पूर्ण आजी आणि कल्पनाकडे जाते आणि तिकडे जाऊन खुशखबर खुशखबर सांगू लागते. पूर्ण आजी म्हणते म्हणजे काय झाले सांग पटकन. अहो ती ना नाना खूप निहाळून निहाळून पाहत आहे आणि त्या त्यांच्या मेंदूला जोरही लावत आहे. प्रश्न पडले त्यांना, हा नाना माझ्याकडे इतके वर्ष मी का जपून ठेवला. मग कल्पना म्हणते तिला आठवलं आहे काही? त्या आठवलं तर तिला काहीच नाही, पण आपण जर सांगितलं ना आठवायला तर त्यांच्या मेंदूला जोर येईल आणि त्यांना त्रास होईल, पण त्या स्वतःहून आठवताय म्हटल्यानंतर त्या गोष्टीचा उपयोगच होणार ना.
असं सायली सगळ्यांना सांगते. आणि लवकरच आपण अंताक्षरी खेळू, अंताक्षरीमधनं सुद्धा त्यांना त्यांची स्मृती परत मिळू शकते, आपण प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. हे सगळं बोलणं इकडे तन्वी ऐकते. तन्वीला आता टेन्शन आले, जर तिला सगळं आठवलं तर माझी तर वाटच लागेल, सगळं काही तिला पूर्वीसारखं आठवल्यावरती आम्हीही लवकरच जेलमध्ये जाऊ असंही तिला भीती वाटत असते. इकडे रविराजच्या मागोमाग नागराजला पाठवलेलं असतं. रविराज रिसेप्शनवरती येतात आणि तिथे येऊन सुनीता नर्स कुठे आहे असा प्रश्न विचारतात. तेव्हा तिथली नर्स म्हणते, तुम्हाला त्या का हवे आहेत, तुमचं काय काम आहे तर दुसरा कोणी नर्स आहे त्यांच्याशी भेटा ना. तेव्हा रविराज सर म्हणतात, नाही, मला तीच नर्स हवी, कारण त्या नर्सने मला माझ्या बायकोचे DNA taste बनवून दिले होते रिपोर्ट, आणि ते नकली निघाले. तुमच्या ह्या मोठ्याशा दवाखान्यामध्ये तुम्ही फ्रॉड काम करताय हे मला समजलं आहे आणि मी आता तुम्हाला सोडणार नाही, मला तीच नर्स हवी. म्हणून तो तिथं हट्ट करत असतो. नागराजला घाम फुटलेला असतो. आता दादा हळूहळू प्रत्येक गोष्टीपर्यंत पोचत आहे आणि लवकरच माझ्या मानगुटीपर्यंतही त्याचा हात पोचणार. रविराज मात्र आता तिथे भांडणच करत असतात की मला सुनीता नर्सला भेटायचं आहे, ती जर मला भेटली नाही तर तुमच्या ह्या हॉस्पिटलवरती मी लवकरात लवकर मोठी अशी केस टाकेल, तुम्ही किती फ्रॉड आहेत हे मी सगळ्यांसमोर सिद्ध करेल. पुढे जे काही होईल ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवनवीन video तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर मग आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.